नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादी पक्षाकडून उत्तमराव काळे उमेदवारासाठी इच्छुक. उमरखेड महागाव क्षेत्रातील गेल्या अनेक वर्षापासून सर्वसामान्य जनतेशी संबंध असलेले उमरखेड रहिवासी उत्तमराव काळे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी जोरदार प्रयत्न करीत आहेत. गेल्या तीस वर्षापासून सोसायटी सेक्रेटरी या पदावर कार्यरत असून त्यांना सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी जनता ओळखते. त्यामुळे सर्वसामान्य जनतेचे थेट संबंध असल्यामुळे सर्वसामान्य उमरखेड रहिवासी चेहरा असलेला उत्तमराव काळे हे आपल्याला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहूजी साळवे, डॉ डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारसरणीस अवलंबून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या प्रेरणेने मी उमरखेड विधानसभा मतदारसंघात उमेदवारी मागत असून सर्व जनतेस गणपती उत्सवाच्या, गौरी पूजनाच्या व ईद मिलादच्या माझ्याकडून व माझ्या पक्षाकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी उमरखेड विधानसभा मतदारसंघातील मूळ रहिवासी असून माझा जन्म इथंच झालेला आहे आणि मी या मतदारसंघामध्ये तीस वर्षापासून नोकरीच्या माध्यमातून कार्यरत आहे. या मतदारसंघातील भरपूर समस्या असून रस्ते, पाणी, वीज आणि शेतकऱ्यांना वे विजेचा पुरवठा वेळेवर होत नाही आणि रस्त्याचे प्रश्न आहेत. पुन्हा शेतीचे पांदन रस्ते. उमरखेड विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत औद्योगिक क्रांती झालेली नाही आणि पुन्हा आरोग्याच्या आरोग्यासाठी उमरखेड विधानसभा मतदारसंघातील लोकांना तब्येती बिघडल्यावर नांदेड जिल्ह्यात किंवा यवतमाळपर्यंत जावे लागते. त्याचकरिता उमरखेड येथे आरोग्य आरोग्याची चांगली सुविधा व्हावी यासाठी मी स्वतः प्रयत्न प्रयत्नरत राहील. जनते ज मी जनतेच्या आशीर्वादाने आणि जनतेचा उमेदवार म्हणून जर मला जनतेने निवडून दिले तर उमरखेड विधानसभा मतदारसंघातील समस्या सोडवण्यासाठी आणि मला त्या समस्येची जाणीव आहे. मी स्वतः उमरखेड येथील रहिवासी असून जनतेच्या आशीर्वादाने निवडून येईल याची मला खात्री आहे व मी या मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेत जनता मला अवश्य पोहोचेल याची मला खात्री आहे. म्हणून मला पक्षाने उमेदवारी द्यावी अशी मी पक्षाकडे मागणी केलेली आहे.
मी एक शेतकरी, माझं नाव श्याम मधुकर कुर्मे, राहणार उमरखेड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. अ, म- मी एक अ, उमरखेड येथील रहिवासी असून माझे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षासाठी आमचे अ, स्नेही आणि श- कार्य धडपडीचे कार्यकर्ते अ, उत्तम ज्ञानबाजी काळे यांना अ, उमेदवारीची संधी देण्यात यावी अशी मी पक्षाला विनंती करतो.
राहणार उंबरखेड. अ, शरद पवार गटाकडून आमचे नेते उत्तमराव काळे साहेब यांना जर उमेदवारी दिली तर ते स- निवडूनच येणारच.